जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत स्नेह मेळावा संपन्न. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या सभासद व हितचिंतकांचा स्नेह मेळावा बुधवार तेवीस एप्रिल रोजी कृष्णा लॉन्स, गुंजाळवाडी येथे माजी महसूल मंत्री व लोकनेते बाळासाहेब थोरात व माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी विविध मान्यवर, सभासद व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी काश्मीरमधील पहलगाम भागात पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात काही पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या हल्ल्यात जीव गमावलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपला साखर कारखाना तो अत्यंत दिमाखानं आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये, अनेकांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी काम करत आहे आणि त्याचं नेतृत्व, त्याचं मार्गदर्शन आदरणीय साहेब गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. या ठिकाणी अनेक ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस अनेक उमेदवारांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली. आदरणीय साहेबांनी सांगितल्यानंतर अनेक उमेदवारांनी आपल्या इच्छेला मुरड घालून, आवर घालून या ठिकाणी स्वतः थांबले. अनेक लोकांनी, अनेक सभासदांनी विचारलं साहेबांना, आम्ही अर्ज भरू का? ज्यावेळेस साहेबांनी त्यांना सांगितलं त्यावेळेस त्यांनी मोठ्या मनानं साहेबांवर विश्वास ठेवून अर्ज भरण्याचं थांबवलं. काहींना आदरणीय साहेबांनी अर्ज भरण्यास सांगितलं. यानंतर ज्यावेळेस संचालकांची निवड झाली आणि आदरणीय साहेबांनी ज्यावेळेस त्यांना पुन्हा सांगितलं आणि काहींनी या निवडणुकीतून ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी माघार घेतली, त्यांच्या प्रती या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.
त्यासाठी प्रचंड कष्ट त्या ठिकाणी आदरणीय दादांनी घेतले, त्यांचे सहकारी मग कारभारी मामा असतील, बोरसाहेब असतील, ते काय सर्व त्या महेंद्र पाटील, त्या सर्व म्हणजे त्या सर्व ज्येष्ठ लोकांनी प्रचंड कष्ट घेतले. इथे लहानभाऊ गुंजाळ पाटील आहेत, त्यांच्या म्हणजे बाकीचे सर्व आपण कार्यकर्ते आहोत, परंतु त्या पिढीतील लोकांनी जे प्रचंड कष्ट घेतले त्याच्यातून हे आज आपण बसलेले स्थित्यंतर झालेलं आहे. स्थित्यंतर हे आपोआप घडत नसतं मित्रांनो. म्हणून हे स्थित्यंतर घडवत असताना जो हेतू मनामध्ये होतो तो आपण लक्षात घेतला पाहिजे की शेतकऱ्याची उन्नती झाली पाहिजे आणि सहकाराचं तेच महत्त्वाचं, सर्वात महत्त्वाचं सूत्र आहे. त्यामुळे सहकारात खरं म्हणजे निवडणुका व्हाव्यात की नाही व्हाव्यात हा प्रश्न असतोच. आणि मला असं वाटतं की जेव्हा सर्व गोष्टी चांगल्या चाललेल्या आहेत, राज्यामध्ये एक क्रमांक एक क्रमांकाचा हा सहकारी साखर कारखाना आहे, कामगार सर्व तिथे असलेले संचालक मंडळ सर्व डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी काम करतायत. असं असताना आपण केवळ तिथे राजकारण आणून निवडणुका घडवणे हे खऱ्या अर्थाने सहकाराला हानिकारक आहे. कारण सहकार हे काही राजकारणाचं ठिकाण नाही.
तो एक संस्काराचा भाग, एक पवित्र पावित्र्य त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे ते पावित्र्य जपण्यासाठी हा तिथे काही चुकीचं घडत असेल, तिथे काहीतरी वेगळं घडत असेल, तिथे निवडून दिलेले प्रतिनिधी अप्रामाणिक असतील, काहीतरी तिथे भ्रष्टाचार होत असेल, तिथे मात्र निश्चितपणाने बदल घडवण्यासाठी निवडणुका झाल्या पाहिजे आणि म्हणून ती निवडणुकीची तरतूद त्या ठिकाणी आहे. सहज सांगतो मित्रांनो, अमेरिकेमध्ये कितीतरी मोठ्या प्रमाणात सहकार आहे, आपल्याला कदाचित आपल्या लक्षातही येत नाही की अमेरिकेमध्ये काही सहकारी संस्था आहेत का. तिथल्या विजेचं जे डिस्ट्रीब्युशन आहे, वीज म्हणजे जसं आपलं मुळाप्रमाणे होती तर होतीच म्हणावं लागेल, त्या त्या विजेचं ऐंशी टक्के, देशातलं ऐंशी टक्के डिस्ट्रीब्युशन हे सहकारी संस्था त्या ठिकाणी करतात. परंतु तिथे कधी मोठ्या निवडणुका झाल्या असं काय माझ्या ऐकण्यात नाही किंवा कोणाच्या ऐकण्यात नाही आहे. पण आता आपल्याला हे राजकारण सुरू करायचं. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण आता पुढच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुका, मग ती आता जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या सगळ्या निवडणुका आपल्याला त्यासाठी जनसंपर्क वाढवायचा, सामान्य माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याला कुठेतरी वाटलं पाहिजे की बाबा हे पैसे भानगडी उद्योग करणाऱ्या लोकांच्या बद्दल मनामध्ये, त्यांच्या मनामध्ये चुकीचं राजकारण करणाऱ्यांबद्दल एक घृणा आपण त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. हे मित्रांनो फार महत्त्वाचं आहे. संगमनेरनी अनेक ठिकाणी क्रांती केलेली आहे मित्रांनो, सामाजिक क्षेत्रात केली, राजकीय क्षेत्रात केली, सहकार केली. कारण मला असं वाटतं की देशाला एक चांगलं राजकारण कसं असतं हे दाखवून देण्यासाठी आपण सर्वांनी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करावेत अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्व नवनिर्वाचित नवनिर्वाचित सदस्य असतील, डायरेक्टर असतील किंवा सर्व ज्यांनी माघार घेतली ते असतील, त्या सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
कारखान्याची निवडणुकीचा एक अंतिम चरण आलेलं आहे, शेवटचा टप्पा आलेला आहे. त्या थोड्या गोष्टी पूर्ण झाल्या की आपण बिनविरोध तो कारखाना आपला होणार. परंतु आजचा दिवस आपण सगळ्यांनी एकत्र यावं, स्नेह मेळावा करावा, जे झालंय त्याच्याकरता आनंद व्यक्त करावा, पुढं काही आणखी जे काही आहे ते पूर्ण करून कामाला लागावं, या दृष्टीने आजचा मेळावा इथे केलेला आहे. सभासद आणि आपले कार्यकर्ते या निमित्तानं आपण बोलवलेले. दुर्दैवाने काश्मीरमध्ये पहलगामला जो हल्ला झाला त्यामध्ये भारतीय नागरिकांचा मृत्यू झालाय. अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे, मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. कारण ते नागरिक हे काही कुणी अतिरेकी नव्हते किंवा भारतीय सैन्य दलाचे कुणी नव्हते, ते नागरिक होते, पर्यटनाचा आनंद घेत होते. परंतु काही वाईट दृष्टिकोन ठेवून अतिरेक्यांनी, हेतू ठेवून अतिरेक्यांनी हा हल्ला केलेला आहे आणि त्याचा निषेध आपण करतो आहोत. संपूर्ण जगामध्ये सुद्धा निषेध होतो आहे. आज पहाटे दुर्दैवानं साहेबराव रावजी गोंधळे हे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी राहिलेले आपल्या संस्थामध्ये, त्यांचं निधन झालेलं आहे. मी या सर्वांच्या हल्ल्यामध्ये मृत झालेले आणि साहेबरावजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आहे. आज आपण हा मेळावा येथे घेतलेला आहे, तो एकत्र येण्याचा एक भाग आहे की चार पाच महिने खूप चर्चा ही आपल्या संगमनेर कारखान्याच्या निवडणुकीवर चालू होती. चर्चा इतकी होती की कोण काय अफवा सोडित होतं, कोण काय बोलत होतं, कोण ती वाढवून इकडे तिकडे सांगत होतं. आपण आपला एक विश्वास होता की आपले सभासद आहेत, हे सभासद निश्चितपणे भक्कमपणे शेतकरी विकास मंडळाच्या पाठीशी उभे राहणारे आहेत. फक्त त्यांचे संपर्क करणं, संवाद करणं ही गरज आहे. तो संवाद आपण सर्वजण साधत होतो, कार्यकर्ते साधत होते, सभासदांमध्ये जाऊन भेटण्याचा कार्यक्रम सुरू होता. माझ्या बैठका काही झाल्या होत्या, काही राहिल्या होत्या. जवळपास मी संगमनेर तालुका, सिन्नर तालुका आणि अकोले तालुक्यातले जवळपास सर्व गाव हे पूर्णपणे बैठका घेऊन संपवले होते. आणि एक आत्मविश्वास आपल्याला होता की हो काय व्हायचं, निवडणूक झाली तरी आपण खूप मोठ्या मताधिक्यानं विजय होण्याची मनोमनी खात्री ही आपण सगळ्यांना झालेली होती. विधानसभेच्या वेळचा गाफीलपणा यावेळेस आम्ही करणार नव्हतो. अतिविश्वास, अति भरोसा हे थोडंसं बाजूला ठेवून थोडीशी काळजीपूर्वक जाण्याची गरज वाटत होती, कारण त्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हे सगळं होतं आणि ती काळजी आपण घेत होतो. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप चांगलं काम त्या निमित्तानं सभासदापर्यंत पोहोचण्याचं हे केलेलं होतं. आणि सर्व सभासदांकडून सुरू असा होता की काही नाही, राजकारण काही असेल वेगळं आणि झालं असेल काय आमच्याकडून असं म्हणणारे सुद्धा भेटले. कारखाना हा शेतकरी विकास मंडळाकडेच राहिला पाहिजे यांचं सगळ्यांचं एकमत हे झालेलं होतं. राजकारणाच्या पलीकडे जाऊन माणसं म्हणत होते. कडवे असणारे असणारे म्हणायचे नाही, नाही ती काय चूक करून चालणार नाही, झालं ते झालंय. आणि अशा रीतीनं या इलेक्शनची पार्श्वभूमी आपण होती. आणि या निमित्तानं जवळपास आता बिनविरोध झालंय, थोडं राहिलंय, हाती गेलेला आहे, शेपटाचा बी थोडासा भाग.
त्याच्यात एक अकोला तालुक्यातली जागा एक आहे, ते कदाचित उद्या परवा म्हणजे आज उद्या कधी काढून घेतील ते काही नाही, ते स्वतः येऊन गेले दहा पाटील वाकचौरे भेटण्याकरता. कधी कधी काय असतं का काहीतरी सांगायचं असतं का हे दुखलं ते दुखलं, हे झालं ते झालं ते झालं, मन मोकळं करून गेले. त्यामुळे ती काही अडचण मला आता वाटत नाही. जेवढं सांगायचं ते त्यांनी सांगितलेलं आहे आणि मन मोकळं करणं गरजेचं होतं ते त्यांनी केलं. त्यामुळे लवकरच ते आता निघेल. थोडासा राहिलाय धात्रपा गटातला एक कोपरा, पण तो कोपरा असा राहिला की ज्यांनी निर्णय घ्यायचे असतात दुसरीच्या उमेदवारीचे तेच त्याच्यात आहेत. आता उमेदवारीचे निर्णय घेणारेच असतील तर मी काय त्यांच्यावर निर्णय घेणार? मी म्हटलं आता तुमचं तुम्ही ठरवा. ज्यांनी सगळ्यांकरता निर्णय घ्यायचे तेच आता एकामेकांच्या पुढे असतील तर मी काय निर्णय घेणार सांगा बरं. म्हणून त्यांना म्हटलं तुमचं तुम्ही ठरवा, मला सगळे चालतात, मला काय अडचण नाही. कुणी दिला तुम्ही एक जण तर माझी काही अडचण नाही. आता ते म्हणतात आहे वेळ अजून चालतंय, आता काय झालं असं चाललंय का काय चाललंय का मला माहित नाही, पण चाललंय असं. तर तो निर्णय लवकर करावा लागेल आणि त्या ज्येष्ठ मंडळींनी तो लवकर करावा असं आपल्या सगळ्यांच्या वतीने सांगू, म्हणजे एकदा तो विषय संपून जाईल आणि आपण पूर्ण जाहीर करून टाकू का बिनविरोध झालं. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर शेवटी साखर कारखान्यावर शेतकरी विकास मंडळ हे पुन्हा येत आहे. आपण काय दोन तीन गोष्टीचा विचार या निमित्तानं करायचा आहे. खरं म्हणजे आज मी तुमचे आभार मानण्याकरता आलोय का तुमच्या शेवटी तुमच्या प्रेमामुळं, तुमच्या जिव्हाळ्यामुळं, तुमच्या पाठिंब्यामुळं ही वाटचाल निवडणुकीची सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. मग आभार मानले पाहिजे. तुम्ही मागे जाता मत आणि परत काही बोलले नाही असं होतं, म्हणजे परत आभार नाही काही नाही असं नको. म्हणजे एक आपण एकत्र यावं आणि काही चर्चा परतही करावी या उद्देशानं आजचा हा मेळावा इथे आपण आयोजित केलेला आहे. हे एक कायम आता लक्षात ठेवलं पाहिजे आपण. म्हणजे ही सगळी गावं इथं आहेत, सुकेवाडीपासून इथे हा ही गावं का इथे सुकेवाडी, घोलेवाडी, गुंजाळवाडी, कसारा तुम्हाला, वेल्हाळ, सायखिंड, कुरण, मंगलापूर, खानापूर, मालदांड, ढोलेवाडी एवढी गाव आहेत. आहे ते तुम्हाला किती फायदेशीर आहे, किती तोट्याचं आहे याचा मनोमनी विचार केला पाहिजे. लोकांशी बोललं पाहिजे. शेवटी असं आहे की मी आमदार झालो असतो, नाही झालो, हा फार दुय्यम भाग आहे. माझ्याकरता सगळं, माझ्याकरता काय फरक पडला सांगा माझ्या जीवनामध्ये? एवढंच का तुमच्या लग्न कार्याला आता हजेरी होईल, एवढंच का तुमच्या लग्न कार्याला आता हजेरी होईल.
माझ्या घरचा एवढा फरक. अजूनही राज्यात बोलवणे, देशात बोलवणे, गुजरातची जबाबदारी पुन्हा घ्या म्हणतायत मला. राज्यामध्ये म्हणता कधी येणार आहे तुम्ही मुंबईला, असे विचारणारे पत्रकार आहेत, मित्र आहेत, सगळे आग्रह करतायत. जाईल ना मी त्यांच्यामध्ये पण, परंतु व्यक्तिगत माझ्या याच्यापेक्षा तुमच्या तालुक्याच्या विकासाच्या वाटचालीवर काय काय परिणाम त्याचे होणार आहे त्याचा कधी अंतर्मुख होऊन विचार करणार का नाही आपण? हे चुकलंय का बरोबर केलं याचा तरी विचार करणार का नाही? आपण केलं म्हणजे आपण म्हणजे तुम्ही समजू नका का तुम्ही असाल, पण काही ना काही मित्र आपले आहेतच ना, तुम्हालाच माहिती आहे माझ्यापेक्षा जादा कोण काय कार्यक्रम करीत होतं. तुमच्या कोणत्या कारणानं आपण त्यावेळेस विधानसभेला असं वागलो, काय भावना निर्माण झाली होती, कोणत्या कोणत्या विचारामुळे आपण चुकीच्या पद्धतीने गेलो, कोणत्या पद्धतीमुळे आपण मतदान कशा पद्धतीने केलं, मनात विचार करा. आणि ते कारण जे आहे ते संयुक्तिक होतं का, असा असा सुद्धा विचार करावा लागेल तुम्हाला. ते कारण जे केलं तुम्ही ते संयोग्य होतं का, कोणत्या कारणाने केलं आणि ते कारण योग्य होतं याचा विचार तुम्ही करा. त्याचे परिणाम त्यांचा बदल झाला, त्याचे परिणाम काय काय होऊ शकतात, ते तुम्हाला फायदेशीर होणार आहे का, तालुक्याला फायदेशीर होणार आहे का, याचा विचार करा. मी तुमच्यावर सोडून देतो त्याचं उत्तर काही. तुम्हाला जर उत्तर चांगलं आलं तर माझं काहीच म्हणणं नाही, पण चांगल्या करताच करतो ना आपण राजकारण तरी काय चांगल्या करताच करतो. तुमच्या मनात उत्तर जर आलं का नाही, नाही चांगलं झालं तर माझं काहीच म्हणणं नाही, तुमचं चांगलं व्हावं म्हणून तर चाललंय सगळं. परंतु एक सांगतो का खूप मोठे परिणाम त्याचे आहेत. ज्या पद्धतीनं एकंदर सगळं वातावरण जवळ गेलं, यावर महाराष्ट्रातले मोठी मोठी माणसं मला फोन करून बोलले, देशातले मोठी माणसं मला फोन करून बोलले. ते म्हणले का कुठं काही होऊ शकत होतं, तुमचं व्हायला नको होतं, संगमनेरमध्ये नको होतं, असं म्हणणारे भेटले बरं का. संगमनेर नाही, बाकी ठीक आहे, कुठं काय होईल, कोणत्या बाबतीत आपण कमी पडलो होतो असा विचार केला तर मी मला शेवटी माझ्या मनाला मी जर प्रतिबिंब करतो, नेतृत्व करतो, तर मला माझ्या मनाला सुद्धा काही गोष्टी विचाराव्या लागतात का अरे बरोबर चाललंय का, आपण बरोबर करतो का, तुम्हाला मला माझ्या मनाला समाधान आहे का? मला जर मी केलेल्या कामाचं समाधान असेल तर काळजी करायचं काही कारण नसतं. प्रत्येकाचं मन सारखंच असतं असं समजायचं कारण नाही. त्यामुळं मी पाहतोय की जितके वेळ देता आला, जितकं काम करता आलं, त्याच्यामध्ये कुठं कमी न पडता संघर्ष आम्ही केले. इथला संघर्ष आपण किती मोठ्या कठीण परिस्थितीत इथे मिळवलं ते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
किती किती पाण्याचे विषय तुमचे जे झाले ते संघर्षातून झालेले. तुम्हाला पाणी मिळालं, तुमचे रानं हिरवे झाले, ऊसाचे पिकं झाले, विड्या बांधणारे गावं सुद्धा तिथं बागायतदार तयार झाले. हे का सहज झालं असं समजायचं कारण नाही. मोठा संघर्ष त्याच्यामध्ये करावा लागले होते, प्रयत्न करावे लागले होते, बैठका, अनेक पद्धतीचं होत असलेले आंदोलन, त्यामध्ये झालेला राज्य पातळीपासून सहभाग, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केल्यानंतर आपल्या लक्षात येतं सहज मिळालेलं नाही आणि जे सहज मिळवलं ते सहज गमावं इतकं सोपं नाही. आज पाणी फिरलं इकडे सगळं तुमचं आता वेल्दाळ पार आपण याच्यापासून पाहिलं, पिंपळा गुंजिऱ्यापासून तर पार वडगाव लांडगा जवळ कडलं असं पाणी जाते. विहिरीलाही पाणी उतरलं म्हणतात, काही म्हणतात त्याला उतरलं, मला नाही उतरलं. आणि ज्या गावांना टँकर चालणार होते त्या गावात ऊसाच्या लागवडीच्या तयाऱ्या चाललेल्या आहेत. हा, उन्हाळ्याचे पिकं काढून झाले. आता या आता खांजापूर तर थोडं पळल्यासारखं झालं, कुठं जातो तुम्ही? सुकेवाडी येते, कुठं जातो? खांजापूर सुकेवाडी तर काय अवस्था होती रे? टँकर द्यावा लागत होते फेब्रुवारी नंतर टँकर द्यावा लागायचे, तेव्हा ती गावं चालायचे. आज तिथं पाणीच पाणी आहे. काय निळवंडीची अवस्था आहे, काय वडगाव पाट माळेगाव हवेली, माळेगाव हवेलीचं बंधारे भरले, बरोबर आहे, बरोबर, चारी बाजूला चारी बाजूला बंधारे भरले. अरे त्या पाण्यात पाहिलं तुम्ही तरी लक्षात येईल की याच्यात कोणाचे कष्ट आहेत. पाणी हातात घेतलं ना तर दिसलं पाहिजे हे यांच्या श्रमामुळं, यांच्या कष्टामुळे झालं. पहिल्यापासून ते हे याच्यामध्ये तीर्थरूप भाऊसाहेबांचे, कॉम्रेड दत्ता देशमुखांचे, त्यांनी आग्रह धरलेली माणसं, त्यांनी परिषदा घेतलेले लोक, वन वन फिरून लोक गोळा करावा लागायचे, त्यावेळी गाड्या घोड्या पालखाचा प्रकार नव्हता. ज्यावेळेस चिंचोली गुरवची परिषद झाली त्यावेळेस रांजणगावची परिषद झाली, म्हणून उच्चस्तरीय कालवा झाला. कॉम्रेड दत्ता देशमुखांचं, देऊसकरांची, दांडेकरांची समिती त्यावेळेस रामराव अडिकांनी नेमली, ती चिंचोली गुरवमध्ये नेमली. त्यामुळं म्हाळादेवीचं मेळवण झालं, म्हणून उच्चस्तरीय कालवे आणि म्हणून इथून कालवा आहे, नाही तर पाणी नदीलाच गेलं असतं. हे कोण कोण लक्ष देतं का? तरी कोणातरी योगदान याच्यात. कारखाना काढला माळरानावर काढला, कारखाना माळरानावर काढला, ऊस पिकवायचो. आता आंदोलन सुरू केले, पाईपलाईन तुमच्या सगळ्यांच्या. गुंजाळवाडीकर विसरू नका, कॉलेज विस्तार करता त्यावेळेस चरावर तीर्थरूप भाऊसाहेब दादा चरावर बसले होते पाईपलाईन काढून द्यायला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.